Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
सुनील तटकरे फक्त शहरांतील नागरिकांचे खासदार, नव्वद टक्के ग्रामीण मतदारांचे नाहीत. शहरात फाईव्ह जी, ग्रामीण भागात टू जी. शहरांचा विकास आणि ग्रामीण भाग मात्र भकास. अझहर धनसे. रायगड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वत्र राजकारण तापले असतानाच रायगडात देखील राजकीय मैदान तापले असून महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हींकडून मोठ्या प्रमाणात आपापली मोर्चे बांधणी सुरू आहे. वार प्रतिवार, उत्तर प्रत्युत्तर यांची एक अनोखी नांदी सध्या रायगडकरांना अनुभवायला मिळत आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात मागील पाच वर्षात अनेक राजकीय भूकंप झाले, सत्तांतर झाले, अशा अनेक घडामोडी झाल्या ज्याने कधी नव्हे त्या सर्वसामान्यांना देखील राजकारण म्हणजे काय हे अनुभवायला मिळालं. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाचा रायगडमध्ये मोठा असा काही बदल घडला नसल्याचे दिसून येत आहे. कारण सर्वत्र बदललेल्या राजकीय गणितांमुळे अनेक ठिकाणी महाविकास आघाडी असो किंवा महायुती यांच्याकडून लोकसभेच्या निवडणुकी निवडणुकीत आपली ताकद दाखवण्याच्या उद्देशाने मातब्बर नेत्यांना उमेदवारी देण्यात आली असून त्यातही काही ठिकाणी बदल करण्यात येऊन नवनवीन चेहरे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्याचे दिसून येते. परंतु रायगडमध्ये मात्र महाविकास आघाडी असो किंवा मग महायुती या दोन्हींकडूनही जैसे थे म्हणत मागील दोन निवडणुकींपासून आमने सामने असणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून श्री अनंत गीते तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे यांनाच पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यात आले आहे. तरी अनंत गीते हे सहा वेळा खासदार म्हणून निवडून गेले आहेत. तर तटकरेंसमोर आमने सामने झालेल्या दोन निवडणुकींमध्ये दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत देखील गीते निवडून आले होते. तर दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीत शेकापच्या जोरावर गीतेंना तटकरेंनी मात दिली होती. मात्र सध्या रायगडात राजकीय गणित काहीशा बदल काहीसे बदललेले असल्याने रायगडातील तटकरे यांच्या मध्यंतरी अजित पवार यांच्या समवेत भाजपसोबत जाण्याचा निर्णयाने अनेक मुस्लिम मतदार नाराज असल्याचे बोलले जात आहे. तर ही नाराजी तटकरेंना कदाचित महाग पडण्याची चिन्हे सर्वत्र दिसून येत आहे. तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे म्हसळा तालुकाध्यक्ष अझहर धनसे हे देखील तटकरेंच्या विरोधात मैदानात उतरले असून तटकरे ज्या विकासाच्या गोष्टी करीत आहेत त्या तटकरेंनी शहरी भागांमध्ये काहीसा विकास केलाय. मात्र आजही रायगड जिल्ह्यातील अनेक खेडेगावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. काही ठिकाणी ग्रामीण स्तरावर पाण्याची सुविधा असून त्या ठिकाणी पाणी शुद्धीकरण करण्यासाठी प्लांट तयार करणे गरजेचे असताना देखील तटकरे आणि तटकरे कुटुंबीय नेहमीच सत्तेत असतानाही आजही जवळपास नव्वद टक्के गावांमध्ये पाणी शुद्धीकरण प्लांट नाहीत. श्रीवर्धन तालुक्यातील केवळ श्रीवर्धन शहरात पाणी शुद्धीकरण प्लांट आहे. मग काय श्रीवर्धन मतदारसंघ फक्त श्रीवर्धन शहरापुरता मर्यादित आहे का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे म्हसळा तालुकाध्यक्ष अझहर धनसे यांनी विचारलाय. तर आज ग्रामीण क्षेत्रामध्ये अनेक समस्या असून अजूनही आहेत. अशाच ह्या समस्या आहेत तशाच आहेत, ज्यामध्ये पाण्याची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, रोजगाराची समस्या असेल. आज वैज्ञानिक जगामध्ये वावरताना फोर जी पासून जग फाईव्ह जी पर्यंत पोहोचले. आमच्याकडे सर्व्हर डाऊन असल्याने शासकीय कामे वेळेत होत नाहीत. तर सत्ताधारी डिजिटल इंडिया म्हणत असताना आजही ग्रामीण क्षेत्रांमध्ये अनेक ठिकाणी साधा नेटवर्क सुद्धा मिळत नाही. मग फक्त सामाजिक सभागृह बांधणे म्हणजेच विकास असतो का, असा सवालही धनसे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलतावेळी उपस्थित केलाय. तर तटकरे हे आजही शहरी भागांमध्ये गटार बांधणे किंवा मग आणखी काहींना काही करीत असताना ग्रामीण भागाकडे मात्र तटकरेंचे दुर्लक्ष होत असल्याने तटकरे हे शहरातील नागरिकांचे खासदार आहेत, नव्वद टक्के ग्रामीण मतदारांचे नाही, असा टोमणा देखील धनसे यांनी दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.